मौजे मारकडवाडी येथे आज मंगळवार तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद केंद्र शाळा मारकडवाडी या शाळेतील मुख्याध्यापक मेटकरी सर यांची बदली झाली असून त्यांचा निरोप समारंभ आणि नूतन मुख्याध्यापकपदी साळुंखे सर आणि सहशिक्षक कांबळे सर यांचा स्वागत समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लालासाहेब वाघमोडे पाटील यांच्या वतीनं करण्यात आले होते. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच रणजितदादा मारकड हे होते. यावेळी उपस्थित माजी सरपंच अमित वाघमोडे पाटील, माजी उपसरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आबाराजे मारकड, उपाध्यक्ष शहाजी मारकड, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष जयराम नरळे, मारकडवाडी जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सचिन पाटील, तुषार पाटील, सुनील पाटील, बापू पिसाळ, अनिकेत अवघडे, खडकवस्ती मुख्याध्यापक काळेसर, कोडलकर वस्ती नंबर एक शाळेचे मुख्याध्यापक बांगर सर, खडकवस्ती शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष लक्ष्मण मारकड टेलर, डॉक्टर बाबाराजे मारकड, अमोल पाटील, विजय मारकड यांच्यासह शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते. मेटकरी सर यांनी नेहमीच सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणारं आणि जिल्हा परिषद शाळेचं नाव नेहमी प्रगतीपथावर घेऊन जाण्याचं काम त्यांच्या कार्यकाळात केलं आहे. त्यांची बदली मंगळवेढा तालुका या ठिकाणी झाली असून त्यांना समस्त ग्रामस्थ मारकडवाडी यांच्या वतीनं पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी विद्या मारकड इयत्ता सातवी आणि स्वरा मारकड इयत्ता चौथी या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच साबळे सर यांनी देखील मिटकरी सर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अवघडे सर आणि आभार प्रदर्शन मुंडे सर यांनी मांडले. अध्यक्षीय भाषण सरपंच रणजितदादा मारकड यांनी करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.